रिपाईच्या वतीनं संविधान बचाव देश बचाव मेळाव्याचं आयोजन 18 फेब्रुवारी रोजी रविवारी हत्तुरे वस्ती इथं घेण्यात येणार आहे.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर राजेंद्र गवई हे संपूर्ण महाराष्ट्रभर संविधान बचाव देश बचाव अशी घोषणा करून रिपाईच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रभर अधिवेशनं, मेळावे, बैठका आणि विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून आपली आणि पक्षाची भूमिका मांडून देशवासियांना जागृत करण्याचं काम करत आहेत. सोलापुरातील मेळाव्याचं अध्यक्षस्थान राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर राजेंद्र गवई हे भूषवणार असून मेळाव्याचं उद्घाटन राष्ट्रीय कोषाध्यक्ष रामराव दाभाडे यांच्या हस्ते होणार आहे. रिपाईच्या वतीनं संविधान बचाव देश बचाव मेळाव्याचं आयोजन रविवारी 18 फेब्रुवारी रोजी दुपारी 12 ते 3 या वेळेत रिपाई आणि अल्पसंख्याक विभागाच्या वतीनं रखमाबाई मंगल कार्यालय, हत्तुरे वस्ती, विमानतळाजवळ करण्यात आला आहे, अशी माहिती अध्यक्ष सुबोध वाघमोडे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
गेल्या 10 वर्षापासून आपल्या देशामध्ये ज्या पद्धतीनं वातावरणामध्ये फरक झालेला आहे, संविधानाची पायमल्ली होत आहे, संविधान या ठिकाणी तुडवलं जाते, संविधानाचा अपमान केला जातो आणि म्हणून या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं 7 जानेवारीला पहिला कार्यक्रम म्हणजे या ठिकाणी संविधान बचाव देश बचाव अशा पद्धतीचा कार्यक्रम रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय सरचिटणीस आदरणीय डॉक्टर राजेंद्र गवई यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवण्याचा आमचा मानस चालू आहे.
या पत्रकार परिषदेला माणिक आठवले, धर्मा माने, तोहिद शेख, सिकंदर शेख, पूनम मोरे, नसरीम शेख, रफिक शेख यांची उपस्थिती होती.